चला, या ठिकाणी आपण सुरुवात करतो आहोत तलाठी भरतीच्या टेस्ट पेपरला. तलाठीचा टेस्ट क्रमांक 12 या ठिकाणी आपण ही तलाठीची टेस्ट बघतोय आणि या ठिकाणी थोडंसं सब्जेक्ट वाईज स्वरूपाचा हा पेपर आहे. भारताचा जो प्राकृतिक भूगोल आहे यावर सातत्याने आपण प्रश्न बघत आलेलो आहोत आणि एक विशिष्ट स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी येतात जे रिपीट होतात, असे बरेचसे प्रश्न या आजच्या सराव पेपरमध्ये आपल्याला दिसणार आहे. Abhyas Katta ॲपवर तलाठीची नवीन बॅच आपण बेसिकपासून चालू केलेली आहे, तुम्ही ती जॉईन करू शकतात. काही अडचण असेल तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. बॅच घेतल्यानंतर तुम्हाला रिसिप्ट व्हॉट्सअप करायची, त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या नोट्स आणि सर्व सराव पेपर भेटतील. भारतातील सर्वात उंच शिखर कोणते असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. नंदादेवी, कांचनजंगा, K2 ज्याला आपण गॉडविन ऑस्टिन म्हणतोय, कॉमेट. भारतातील सर्वात उंच शिखर आता हे कुठे असणार आहे? साहजिक हे हिमालयामध्ये आहे. हिमालयाचे वेगवेगळे प्रकार आपण बघितलेले आहे. बरं, या शिखराची उंची किती? आता महाराष्ट्रातल्या आम्हाला कळसुबाई म्हटलं की जसं 1646 आठवतं लगेच, तशी या सर्वोच्च शिखराची K2 ची उंची आम्हाला लगेच सांगता आली पाहिजे. बघूया तुमच्यातलं कोणाकोणाला पाठ आहे, मला कमेंट बॉक्समध्ये सांगायची. नदी गंगा आहे, सर्वात मोठी नदी आहे. तिचा उगम कुठून होतो? कुठून होतो खरं असं पाहिजे तो शब्द. अमरकंटक, मानस सरोवर, गंगोत्री हिमनदी, यमुनोत्री. बघा, सुरुवातीला दोन नद्या, त्या दोन नद्यांपासून एक मग पुढे गंगेचा प्रवाह सुरू होतोय. आता अमरकंटक म्हटलं की कोणत्या नदीचा उगम, मानस सरोवर म्हटलं की कोणत्या नदीचा उगम, यमुनोत्री म्हटलं की कोणत्या नदीचा उगम. प्रत्येक चारही ऑप्शन चार वेगवेगळ्या नद्यांची उगमस्थानं आहेत. गंगा नदीचा उगम कुठून होतो तर गंगोत्री या हिमनदीमधून तो होतोय. पुढे मग ती यमुनोत्री येऊन मिळते, पण ती यमुना म्हणून मिळते, हे लक्षात घ्या. गंगोत्री गंगा नदीचा उगम या ठिकाणी होतो आहे. सातपुडा पर्वतरांग आहे, कोणत्या दोन नद्यांच्या दरम्यान आहे? बघा, मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगितलेलं आहे, नसा तासा गोह भीम क्रू. हे शॉर्टकट जर तुमचं पाठ असेल तर मग मला वाटतं तुमचा बरेचसे प्रश्न तुमचे बरोबर येतात. नर्मदा, सातपुडा, तापी, सातमाळा, गोदावरी, हरिश्चंद्र, बालाघाट, गोह, भी, भी म्हणजे भीमा, भीम, म म्हणजे महादेव डोंगर रांगा आणि शेवटी मग कृष्णा. मग ही सातपुडा जी आहे कोणत्या दोन नद्यांच्या दरम्यान आहे असा प्रश्न आहे. बघा, नर्मदा आणि तापी जी आहे, वरती नर्मदा आणि खाली तापी, दोन्हीही पश्चिम वाहिनी नदी आपल्याला माहिती आहे. यांच्यामध्ये ही सातपुडा पर्वतरांग आहे, नर्मदा आणि तापीच्या मध्ये. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? बघा, तिची लांबी तुम्हाला सांगता आली पाहिजे. बघा, दोन गोष्टी आहे. भारतातील सर्वात लांब नदी कोणती तुम्ही सांगणारच आहात गंगा, पण गंगेची भारतामधील लांबी आणि गंगेची टोटल लांबी या दोन गोष्टी मला वाटतं तुमच्यासाठी जास्त महत्वाच्या.
आणखी एक प्रश्न इथे असा येतो की भारतातल्या कोणकोणत्या राज्यामधून गंगा नदी वाहते? गंगा नदी आपल्या बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते आहे, तिच्या मुखाशी मग काय तयार झालेलं आहे वगैरे त्या बाबी वेगळ्या, पण राज्य कोणकोणते राज्य, भारतातील एकूण लांबी किती आणि टोटल लांबी किती. मग गंगेला उत्तरेकडून मिळणाऱ्या उपनद्या, दक्षिणेकडून मिळणाऱ्या उपनद्या यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येतो. यमुनेची लांबी सुद्धा तुम्हाला विचारली गेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ब्रह्मपुत्रेवर अनेक प्रश्न तुम्हाला येत राहणार आहे. मग ते ब्रह्मपुत्रेमधलं ते सर्वात मोठं बेट अनेक वेळा विचारलं गेलं आहे, कोणत्या राज्यात, ब्रह्मपुत्रेची नावं काय, थारचं वाळवंट, त्याला थरचं वाळवंट असंही आपण म्हणतोय, ते कोणत्या राज्यामध्ये आहे, गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा. थार वाळवंट 5 नंबरचा प्रश्न आहे. सरळ हे वाळवंटी भाग आहे, राजस्थानचा उल्लेख या ठिकाणी आपल्याला करावा लागेल. नर्मदा नदी कोणत्या दिशेने वाहते? आता इथे एक लहानसा उपप्रश्न तुम्हाला विचारावा असं वाटतोय, तो म्हणजे जगातील सर्वात मोठं वाळवंट कोणतं? बघा, जगातलं सर्वात मोठं, मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. आणि ते कोणत्या खंडामध्ये आहे? थोडंसं तुम्हाला मेमरी तुमची ही झाली पाहिजे, रिवाईज झालं पाहिजे तुमचं, असं मला वाटतं. पुढे नर्मदा नदी कोणत्या दिशेने वाहते? बघा, आत्ता मी वर बोलता बोलता बोललो, नर्मदेची सुद्धा लांबी तुम्हाला माहीत असावी. पश्चिम वाहिनी अत्यंत महत्वाची नदी आहे, कुणीकडे वाहते ते मला वाटतं कोणाचं चुकणार नाही. नर्मदा असेल, तापी असेल आणि आपल्या कोकणातील नद्या असेल, या सगळ्या पश्चिम वाहिनी नद्या म्हणून आपण ओळखतो. कोणती पर्वतरांग आहे भारताची पानलई विभाजक रांग म्हणून ओळखली जाते? बघा, कोणती पर्वतरांग जी भारताची पानलई विभाजक रांग म्हणून ओळखली जाते? इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. विभाजक म्हटलं म्हणजे भारताचे दोन भागच करते ती पर्वतरांग असं आपण म्हणूया, उत्तरेकडचा भारत आणि दक्षिणेकडचा भारत. हिमालय, पश्चिम घाट, विंध्य, अरवली. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. हा, महाराष्ट्रामधील जल विभाजक रांग जर तुम्हाला विचारली तर ती वेगळी आहे, ती सह्याद्री किंवा तो पश्चिम घाट ते महाराष्ट्रासंदर्भात आहे. पण भारताचं म्हटलं उत्तर आणि दक्षिण भारताला वेगळं करणारी ती कोणती? 7 नंबरचा प्रश्न आहे. अरवली नाही, ती विंध्य पर्वतरांग आहे. ओके, विंध्य पर्वतरांग आपण तिला म्हणतोय. भारतात किती नैसर्गिक ऋतू मानले जातात? कितीचं उत्तर मी देतो, तुम्ही कोणते याचं उत्तर द्यायचं आहे. 2, 3, 4, 6, 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नैसर्गिक ऋतू म्हटल्या आपल्याला माहिती आहे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे 3 जनरल ऋतू आपल्याला माहीत असतात. पण भारतामध्ये नैसर्गिक ऋतू म्हटले आहे तुम्हाला आणखी एक चौथा ऋतू सुद्धा या ठिकाणी आहे तो कोणता? एक परतीच्या मान्सूनचा कालावधी असं आपण त्याला म्हणत असतो, तो एक ऋतू या ठिकाणी आहे. सी नंबरचं उत्तर आहे 4. भारतात सर्वात जास्त पर्जन्य कोणत्या ठिकाणी होतं, कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतोय आणि तो कोणत्या राज्यामध्ये मुख्यत्वे हे ठिकाण आहे हे तुम्हाला माहित असेल तर चांगलं आहे. तो किती पडलेला आहे मॅक्झिमम तोही मुद्दा आहे. भारतात सर्वात जास्त चेरापुंजी, मौसिनराम, कोझिकोडे, सिलचर ऑप्शन तुमच्या समोर आहे. आता हे दोन्हीही ठिकाणं जर बघितले आम्ही तर हे मेघालयमध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगतोय, मेघालयमध्ये सर्वाधिक पाऊस पडणारी ही दोन्ही ठिकाणं आहे आणि यामधलं मावसिनराम हे अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. सुंदरबनचं जंगल कोणत्या प्रदेशात आहे? बघा सुंदरबन आसाम, ओडिशा, पश्चिम बंगाल, त्रिपुरा. आता मग हे सुंदरबन ते सुंदरी वृक्ष, मग हे सुंदरी वृक्ष जे आहेत हा कोणत्या प्रकारच्या वृक्षांचा प्रकार आहे? जे त्या खारफुटीची वनं असतात त्या वनांना आणखी कोणत्या नावाने आपण ओळखतो? हा एक दलदलयुक्त प्रदेश असतो. या ठिकाणचा वाघ अत्यंत प्रसिद्ध आहे, तर ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. 10चं उत्तर सी आहे, पश्चिम बंगाल आहे. भारताचा सरासरी वार्षिक पर्जन्यमान भारताचं किती आहे? भारतामध्ये एक जनरल किती पाऊस पडतो सेंटीमीटरमध्ये? 100, 120, 150, 125 सेंटीमीटर. बघा 11 नंबरचा प्रश्न आहे वार्षिक पर्जन्यमान. आता हे आपल्याला माहिती आहे भारतामधल्या पर्जन्यमानाची वेगवेगळी वैशिष्ट्ये, त्यामध्ये एक तर अनियमितता आहे, दुसरं म्हणजे त्याच्यामधलं वितरणातली असमानता फार महत्त्वाची, म्हणजे काही ठिकाणी खूप जास्त पडतो, काही ठिकाणी खूप कमी पडतो. काही दुष्काळी पट्टे आपण बघतो पर्जन्य छायेचे प्रदेश, तेही आपल्याला माहीत असले पाहिजे. काही अतिवृष्टीचे प्रदेश आहे तेही माहीत असले, पण जनरल 125 सेंटीमीटर एवढा तो पाऊस पडतोय. हिमालय पर्वतरांगा किती मुख्य विभागामध्ये विभागलेले आहेत? बघा हिमालयाचे विभाग विचारले 2, 3, 4, 5. 12 नंबरचा प्रश्न आहे. हिमालय पर्वतरांगा या 3 मुख्य विभागामध्ये विभागलेल्या आहेत हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. ब्रह्मपुत्रा नदी कोणत्या देशातून भारतात प्रवेश करते? आता वरचा प्रश्न जो आहे ते 3 विभाग कोणते ते तुम्हाला सांगता आलं तर बेस्ट आहे. आता ब्रह्मपुत्रा भारतामध्ये येते, पण भारतात येण्याच्या आधी कोणत्या देशामध्ये ती वाहते? ब्रह्मपुत्रेचं त्या देशामध्ये असलेलं जुनं नाव कोणतं? ब्रह्मपुत्रेच्या उपनद्या कोणत्या भारतामधल्या आसाम या राज्यातून येणाऱ्या? 13 नंबरचा प्रश्न आहे. ब्रह्मपुत्रा आधी चीनमध्ये तिबेटमधून भारतात येते आहे हे लक्षात ठेवा. चीन किंवा तिबेट आपण त्याला म्हणतोय. गंगेची प्रमुख उपनदी कोणती? मला वाटतं चुकण्याचा विषय नाहीये. हा मुद्दा हा इथे तयार होतो की ती उजव्या तीरावरून मिळते की डाव्या. बघा गंगा अशी वाहते वरून खाली, नर्मदा कोणीकडून येते? वरून येते, डावीकडून की उजवीकडून? हा प्रश्न आहे. आणि गंगा यमुना, ती जी यमुना आहे मुख्य उपनदी, तिचा संगम कुठे होतो? यंदाचा कुंभमेळा आपण बघितलाय 2024चा, 24-25 मधला कुंभमेळा 25चा तो या ठिकाणी झालेला आहे. मला वाटतं निश्चितपणे तुम्हाला उत्तर देता येईल. पुढे जातोय, भारताचा सागरी किनारा साधारणतः किती लांबीचा आहे? सागर किनाऱ्याबद्दल आपण बोलतोय. 5100, 6100, 75 16, 8, 200 किमी. बघा, भारताचा सागरी किनारा किती लांबीचा आहे? 7516 किलोमीटर एवढी लांबी भारताच्या सागरी किनाऱ्याची आहे. पुढे जातोय आपण, निलगिरी पर्वतरांग आहे कोणत्या राज्यात पसरलेली आहे? बघा, निलगिरी महत्वाची. कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, ओडिशा, झारखंड, पश्चिम बंगाल, हिमाचल, उत्तराखंड, सिक्कीम. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कर्नाटक, केरळ आणि तमिळनाडू या राज्यामध्ये निलगिरी पर्वतरांग पसरलेली आहे हे माहीत असलं पाहिजे. भारतात सर्वात जास्त वनाच्छादन असलेलं राज्य कोणतं? सर्वात जास्त वनाच्छादन आहे, वनाची टक्केवारी आहे असं आपण म्हणूया. उत्तराखंड, मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश, छत्तीसगड. 17 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. सर्वाधिक वनाच्छादन जर बघितलं तर महाराष्ट्र, हे मध्य प्रदेशमध्ये आहे. बघा, टक्केवारीचा विषय वेगळा आहे आणि क्षेत्रफळाचा विषय वेगळा आहे. टक्केवारीमध्ये कदाचित अरुणाचल प्रदेश असू शकतं. कोणती नदी दक्षिणेची गंगा म्हणून ओळखली जाते? बघा, खरं म्हणजे तिला महाराष्ट्रातले लोक गंगाच म्हणायचे, पण ती दक्षिणेची गंगा आहे आणि ती गोदावरी आहे. ओके, आता इथे प्रश्न असा येतो, गोदावरीच्या काठी असलेली महत्वाची शहरं कोणती? चला तुम्हाला माहित असलेली सांगा, आठवावं लागेल, महत्वाचं आहे, कामाचं आहे. पर्यटन स्थळं किंवा धार्मिक स्थळांचा विकास मुख्यत्वे नदीकाठावर होतो हे आपण बघितलेलं आहे. भारतातील सर्वात मोठं पठार कोणतं? छोटा नागपूर, तेलंगणा, मलवा, दख्खन. 19 नंबरचा प्रश्न आहे. तर भारतातलं सर्वात मोठं पठार म्हटलं की ते दख्खनचं पठार आहे. बघा, आता या दख्खनच्या पठारामध्ये वेगवेगळे पठार आहे. मग त्यामध्ये महाराष्ट्र पठार आहे, त्यामध्ये कर्नाटक पठार आहे आणि त्यामध्ये आणखी एक पठार आहे. कोणतं सांगा? तीन पठार तर मुख्य आहे, तुम्हाला माहीतच असावेत. कोणती नदी वाळवंटातून वाहते? बघा, वाळवंटातून वाहणारी नदी सिंधू, यमुना, लुनी, तापी. 20 नंबरचा प्रश्न आहे आणि ती लुप्तही होते वाळवंटातून. लुनी नावाची नदी तुम्हाला माहित असली पाहिजे. आणखी एक वाळवंटातून वाहणारी नदी बघा इथेच, ते राजस्थान वगैरे पट्ट्यामध्ये मला सांगायची ती पश्चिमेकडेच वाहते, तिचं नाव सांगायचंय, थोडा अभ्यास असेल तर आठवेल. पश्चिम घाट कोणत्या प्रकारचे डोंगर आहेत? बघा, पश्चिम घाट संमेलित, ज्वालामुखीजन्य, जलोद, अवशेष डोंगर. 21 नंबरचा प्रश्न आहे. पश्चिम घाट कोणत्या प्रकारचे डोंगर आहेत? तर अवशेष प्रकारचे डोंगर म्हणून आपण पश्चिम घाटाला ओळखतो. गिरनार पर्वत कुठे आहे? बघा, गिरनार पर्वत कुठे आहे? राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश. गिरनार पर्वतरांगा ज्या आहेत त्या गुजरातमध्ये आहेत हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय, भारतातील सर्वात खोल सरोवर कोणते?
बघा, सर्वात खोल सरोवर उलर, लोकटक, चिल्का, मानस सरोवर. 23 नंबरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात खोल सरोवर जे आहे ते उलर आहे हे माहित असलं पाहिजे. अंदमान निकोबार बेटे कोणत्या सागरामध्ये आहेत असा प्रश्न आहे. बघा, अंदमान निकोबार बेटे अरबी समुद्र, बंगालची खाडी, लक्षद्वीप सागर, लाल समुद्र. उत्तर देता आलं पाहिजे. अंदमान निकोबार बेटं जी आहे ती बंगालच्या खाडीमध्ये असलेली बेटं आहेत. लक्षद्वीपची बेटं कोणत्या समुद्रात आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. भारतामध्ये ब्लॅक सॉइल जी आहे ती मुख्यत्वे कुठे आहे? बिहार, महाराष्ट्र, पंजाब, केरळ. बघा, काळी मृदा म्हणतो आपण तिला, रेगूर मृदा असं म्हणतो, तिला कापसाची मृदा असंही म्हणतो आपण, आणि ती मुख्यत्वे महाराष्ट्रामध्ये आपल्याला आढळते. भारतात सर्वात जास्त वेळ सूर्य उगम कुठे होतो? बघा, सगळ्यात जास्त वेळ सूर्याचा उगम म्हटलेला आहे. मला वाटतं सोपा प्रश्न आहे. अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मिझोराम, सिक्कीम उगवत्या सूर्याचं राज्य म्हणून आपण त्याला ओळखतो, ते म्हणजे अरुणाचल प्रदेश. विंध्य पर्वत कोणत्या भागात आहे? बघा, विंध्य पर्वतरांग महत्वाची, तुम्हाला मी सांगितलं वरतीच की ही विभाजक आहे. उत्तर आणि दक्षिण भारताला वेगळं करण्याचं काम कुठेतरी प्राकृतिकदृष्ट्या करणारी रांग म्हणून आपण विंध्य पर्वताला ओळखतो. 27 नंबरचा प्रश्न आहे. उत्तर भारत, मध्य भारत, पश्चिम भारत आणि पूर्व भारत ही मध्य भारतामधील विंध्य पर्वतरांग आपल्याला माहित असली पाहिजे. तापी नदी कोणत्या समुद्रात मिळते? बघा, तापी नदी कुठे जाऊन मिळते? तापी ही पश्चिम वाहिनी नदी आहे. बंगालची खाडी, अरबी सागर, अंदमान समुद्र, कॅस्पियन समुद्र. तापी नदी म्हटलं की समुद्र आम्हाला सांगता आला पाहिजे. 28 नंबरचा प्रश्न आहे. अरबी सागराला जाऊन मिळणारी ती नदी आहे. भारतातील सर्वात मोठं मिठ्या पाण्याचं सरोवर म्हणजे खाऱ्या पाण्याचं सरोवर म्हणूया आपण त्याला. मीठ पाणी हा शब्द थोडा वेगळा आहे, ट्रान्सलेटेड आहे. लोकटक, वुलर, सांबर, चिल्का. सगळ्यात मोठं चिल्का आहे. राज्य कोणतं? ओडिशा नावाचं राज्य तुम्हाला माहित असलं पाहिजे. लोकटक, वुलर आणि सांबर राज्य सांगायची. साल वनस्पती प्रामुख्याने कुठे आढळते? बघा, साल वेगळे आणि साग वेगळे. आपण बघितलं होतं की सागवानाचं सर्वाधिक क्षेत्र भारतात आपल्याला दिसतंय. म्हणजे भारतात सर्वाधिक क्षेत्र कशाचं आहे तर सागवानाचं आहे. हिमालयात, गंगा खोऱ्यात, मध्य भारत, राजस्थान. साल वनस्पती ही वेगळी आहे, ही मध्य भारतामध्ये मुख्यत्वे आढळते, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. Abhyas Katta ॲप आहे. आपण या ठिकाणी तलाठी भरतीचा अभ्यास करतो आहे. तलाठीची स्पेशल बॅच आपण चालू केली आहे, तुम्ही घेताय खूप सारे जण. कनिष्ठ लेखापालची फास्ट ट्रॅक बॅच आहे, ग्रामसेवक भरतीची बॅच आहे, वनरक्षकची स्पेशल बॅच या ठिकाणी आपल्याला दिसते. बघा, तलाठीची 2025ची बेसिक पासूनची बॅच आहे. ग्राम महसूल अधिकारी असं नवीन पद हे तयार चाललं आहे. नवीन अभ्यासक्रमानुसार 0 पासून तुमच्या फायनल ॲडव्हान्सपर्यंतचे सगळे मुद्दे याच्यात मी कव्हर करतोय. Abhyas Katta ॲप तुम्हाला डाउनलोड करता येईल. प्लेलिस्ट प्ले स्टोअरला अवेलेबल आहे. आपल्या यूट्यूब व्हिडिओच्या खाली तुम्हाला ते दिसेल किंवा तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरला मेसेज करा 9673708085. तिथे सुद्धा तुम्हाला तलाठी भरती बॅचची डिटेल माहिती असलेली लिंक पाठवण्यात येईल. थांबूया, धन्यवाद.